नमस्कार, मी संजय आवटे. Karan Rajkaran या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. राज ठाकरेंची अलीकडची विधान ऐकली की मला जरा नाना पाटेकरांची आठवण येते. नाना पाटेकर हे प्रख्यात अभिनेते, छान, पण त्यांना कधी राजकीय प्रश्नांबद्दल काही विचारलं की अरे हाही वाईट तोही वाईट, ही त्यांची भूमिका असते. आणि खरं म्हणजे नाना पाटेकरांची अशी नक्कल खुद्द राज ठाकरेंनीच खूप वेळा केलेली आहे. पण आता राज ठाकरेंचा नाना पाटेकर होत चाललाय का असा प्रश्न अनेकदा पडतो. हेही वाईट तेही वाईट, पण नक्की तुमची भूमिका काय? म्हणजे तुम्ही राजकीय नेते आहात आणि राजकीय नेते असताना सुद्धा तुम्ही जबाबदारी घ्यायला तयार नाही आहात. तुम्ही सांगत नाही आहात की हे वाईट आहे, त्या वाईटाच्या विरोधामध्ये मी उभा आहे आणि हे चांगलं आहे, चांगल्याच्या बाजूने मी उभा आहे आणि आत्ता माझं प्राधान्य हे हे वाईट हटवणं याला आहे आणि माझी ही भूमिका आहे. राज ठाकरेंची भूमिका काय, राज ठाकरेंचा अजेंडा काय, राज ठाकरेंना करायचंय काय, हे अजिबात लक्षात येत नाही. raj thackeray सध्या दौऱ्यावर आहेत मराठवाड्याच्या. मराठवाड्यातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये त्यांनी दौरे केले, बरेच काही ते बोलले, आरक्षणाबद्दल पण त्यांनी काही भूमिका मांडली, त्याची बरीच चर्चा झाली, बरंच काही काही झालं. आणि साधारणपणे राज ठाकरेंची कुठलीही रॅली, सभा याच्यामध्ये वादग्रस्तता असते, तसे ते सगळा हा दौरा वादग्रस्त ठरतो आहे, तो मुद्दा वेगळा. मुळामध्ये राज ठाकरेंना करायचं आहे काय हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. म्हणजे मला कायम असा प्रश्न पडतो की raj thackeray यांचा पक्ष दोन हजार सहा मध्ये त्यांनी स्थापन केला मनसे, नवनिर्माण करायचं आहे महाराष्ट्राचं म्हणून त्यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेना असा पक्ष स्थापन केला. आणि त्यावेळी साधारणपणे महाराष्ट्राचं नवनिर्माण, महाराष्ट्राचा एक नवा चेहरा मला द्यायचा आहे, मला एक नवा महाराष्ट्र घडवायचा आहे, अशा प्रकारची भूमिका घेत raj thackeray उभे राहिले. तेव्हा ते बरेच तरुण होते, त्यामुळे तरुण राज ठाकरेंची ही तरुण भूमिका आश्वासक होती आणि लोकांना ती बऱ्यापैकी आवडली. मी मागे सांगितलंय की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये फारसं हॅपनिंग तेव्हा नव्हतं, आता बरंच असतं. तेव्हा फारसं हॅपनिंग नव्हतं, तेच चेहरे तेच राजकारणी, बदल काही फारसा होत नव्हता. तेव्हा raj thackeray हा लोकांना एक आश्वासक असा चेहरा वाटला. राज ठाकरेंचं वक्तृत्व, त्याचा एकूण करिश्मा, एक्स फॅक्टर त्यांच्या व्यक्तिमत्वातला, हे सगळं तेव्हा होतं, आजही बऱ्याच प्रमाणात आहे. राज ठाकरेंनी प्रामुख्याने मराठी महाराष्ट्र हा मुद्दा घेतला आणि दोन हजार नऊच्या निवडणुकीमध्ये अगदी जोरदार यश मिळवलं. तेरा आमदार त्यांचे निवडून आले. मला सांगायचं आहे की राज ठाकरेंचा प्रवास नक्की चाललाय कुठे? दोन हजार नऊ मध्ये तेरा आमदार निवडून आले, आमदार सोडून द्या. त्यानंतर दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये राज ठाकरेंना दारुण अपयश आलं. आपली नक्की भूमिका काय त्यांच्या लक्षात आलं नाही. तोपर्यंत राजकारणामध्ये बऱ्याच गोष्टी घडत होत्या. महाराष्ट्राचं राजकारण बदललं, देशाचं राजकारण बदललं. भारतीय जनता पक्ष हा पक्ष अत्यंत प्रभावी झाला. नरेंद्र मोदी नावाचा एक वेगळा चेहरा भारताच्या राजकारणाच्या पटलावर आला आणि त्यानंतर राजकारण बरंच बदललं. नरेंद्र मोदींनी ज्या प्रकारचं उत्तुंग यश दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीमध्ये मिळवलं, त्यानंतर विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा अर्थातच महाराष्ट्रामध्ये भाजपला चांगलं यश मिळालं. हे सगळं बदलत गेलं. हे सगळं बदलणाऱ्या घटना घडामोडी सुरू असताना आपण नक्की काय करायचं आहे हे राज ठाकरेंना बहुधा समजलं नाही. नरेंद्र मोदींच्या सोबत तेव्हा uddhav thackeray होते, त्यामुळे कदाचित आता नरेंद्र मोदींच्या सोबत आपल्याला जाता येणार नाही असं त्यांना वाटत असावं. खरं म्हणजे नरेंद्र मोदींच्या गुजरात मॉडेलचं सगळ्यात पहिल्यांदा कौतुक केलं ते राज ठाकरेंनी, पण त्यानंतर मात्र राज ठाकरेंच्या लक्षात नाही आलं की आपण नक्की कुठली भूमिका घ्यायची.
हळूहळू हळूहळू दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीचा आपण विचार केला, दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये लोकसभा निवडणुकीचा विचार करूया. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये raj thackeray थेटपणे बाहेर पडले, रस्त्यावर आले, झंझावाती दौरे करू लागले, सभा करू लागले आणि मोदी शहांना राजकारणाच्या पटलावरून हद्दपार करा अशी त्यांनी जाहीरपणे भूमिका घेतली. ही भूमिका घेतली आणि अर्थातच त्या भूमिकेच्या अनुषंगानं फार मोठा जनाधार निर्माण झाला, लावरे तो व्हिडिओ वगैरे सगळं झालं. प्रत्यक्षात मात्र निकाल वेगळा लागला, मोदी शहा पुन्हा राजकीय पटलावर आले. पण ठीक आहे, असं घडू शकतं. तुम्ही एखाद्या विरोधामध्ये भूमिका घेतली आणि पुन्हा त्यांनाच यश मिळालं, तुम्हाला अपयश मिळालं, असं घडू शकतं. पण तुमची भूमिका का बदलते हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. म्हणजे दोन हजार नऊच्या पूर्वी जे raj thackeray नरेंद्र मोदींच्या गुजरात मॉडेलचं कौतुक करत होते, ते raj thackeray दोन हजार एकोणीस मध्ये मोदी शहा यांना राजकीय पटलावरून हद्दपार करा असं का म्हणू लागले हे कोणाला कळालं नाही. आणि दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीनंतर विधानसभा निवडणुकीमध्ये तुम्ही काहीच भूमिका घेतली नाही. आणि त्याच्यानंतर जेव्हा दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीनंतर निकाल लागला, सरकार आलं महाविकास आघाडीचं, नंतर सरकार कोसळलं वगैरे बऱ्याच गोष्टी झाल्या. पण हे सगळे बदल होत असताना raj thackeray काय करत होते, तर भगवी शाल पांघरून एकदम ते मशिदीवरचे भोंगे बंद करा आणि काय हनुमान चालिसा वगैरे असं काहीतरी करण्यामध्ये मग्न होते. ही भूमिका त्यांनी अचानकपणे का घेतली? एकदम भगवे raj thackeray पुढे आले. राज ठाकरेंना नक्की काय करायचं होतं, की राज ठाकरेंचा उपयोग कोणी करून घेत होतं माहिती नाहीये, पण त्यांनी ते केलं. त्याच्यानंतर दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांनी मोदींच्यासाठी, मोदींना पाठिंबा आहे माझा म्हणून मी महायुतीला पाठिंबा देतो आहे अशी जाहीर भूमिका घेतली, तशी जाहीर भाषणं केली, सभा घेतली. आता raj thackeray असं म्हणतायत की हा जो निकाल लागलाय लोकसभेचा, तो लोकसभा निवडणुकीचा निकाल हा उद्धव ठाकरेंबद्दलची सहानुभूती नाही, शरद पवारांबद्दलची सहानुभूती नाही, तर हे अँटी मोदी मत आहे. लोकांना मोदी नको होते, लोकांना मोदी नको होते, लोकांना भाजप नको होते म्हणून हे मत आहे. आणि जग देशभरामध्ये या प्रकारचा निकाल लागलेला आहे, तो महाराष्ट्रात पण लागला आहे. त्यामुळे त्यांचं वाक्य असं आहे की एक लक्षात घे की विरोधक कधीही जिंकत नसतात, सत्ताधारी हरत असतात. त्या सत्ताधाऱ्यांचा पराभव आहे, हा मोदींचा पराभव आहे, हा हे हा विजय हा महाविकास आघाडीचा नाहीये. त्यामुळे शरद पवार, उद्धव ठाकरेंनी हे आपलं यश आहे असं मानू नये. हा पराभव मोदींचा आहे, हे अँटी मोदी वोट आहे, हे अँटी इन्कम्बन्सी वोट आहे. आता मलाही कळत नाही की जर राज ठाकरेंना आत्ता जे कळत आहे, मग दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणूक आत्ता झाल्या तर लोकसभा निवडणुकीमध्ये अँटी मोदी वोट, हे अँटी मोदी सेंटिमेंट तुमच्या लक्षात नाही आलं? मोदींच्या विरोधामध्ये एवढं जनमत आहे हे तुमच्या लक्षात नाही आलं? बरं, जनमत का आहे हे तुमच्या लक्षात नाही आलं? तरीही तुम्ही मोदींना पाठिंबा दिला, तरी तुम्ही मोदींच्या पाठिंब्यासाठी महायुतीला पाठिंबा दिला, याचं लॉजिक काय हे कळत नाहीये. पण पुन्हा आत्ता विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने raj thackeray अचानकपणे सक्रिय झालेले आहेत आणि त्याचे दौरे सुरू झालेले आहेत. या दौऱ्यांमध्ये मी परवाही उल्लेख केला होता, या दौऱ्यांच्या निमित्तानं त्यांची नक्की त्यांची नक्की भूमिका काय, त्यांची वोट बँक काय, त्यांना नक्की काय म्हणायचं? म्हणजे ठीक आहे, तुम्ही मोदी शहा यांना राजकीय पटलावरून हद्दपार करा असं म्हणालात, नंतर मोदींसाठी महायुतीला पाठिंबा देतोय असं म्हणालात, आज तुम्ही असं म्हणताय की मोदींनाच विरोध होता आणि हे सगळं अँटी मोदी वोट आहे जे महाविकास आघाडीला मिळालं.
अरे भाई, कहना क्या चाहते हो? तुमचं म्हणणं काय आहे याच्यामध्ये? तुमची भूमिका काय आहे? तुम्हा तुमचं राजकारण काय आहे? तुमच्या राजकारणाचा अवकाश काय? तुम्हाला गुजरात मॉडेल योग्य वाटलं तेव्हा, नंतर मोदींना राजकीय पटलावरून हद्दपार करा असं वाटलं, नंतर पुन्हा मोदी आवश्यक वाटले आणि आज पुन्हा हे अँटी मोदी वोट आहे असं वाटतं. मोदींना विरोध कशामुळे आहे? त्या राजकारणाच्या सोबत तुम्हाला जायचंय की नाही? आणि दोन हजार एकोणीस मध्ये एवढं मोदींना राजकीय पटलावरून हद्दपार करा असं म्हणण्यापर्यंत निर्वाणीची वेळ आलेली आहे असं तुम्हाला तेव्हा काय वाटलं? चोवीसला काय वाटलं नाही आणि आता अचानकपणे तुम्ही काय बोलता आहात? तर तुमची भूमिका काय? तर तुमचा मुद्दा काय आहे? हे सगळं राजकारणामध्ये चिखल झालाय, कचरा झालाय, वाईट झालंय. हे म्हणजे कोणीतरी एखाद्या वयोवृद्ध विचारवंतानं, वयोवृद्ध शिक्षकानं आपलं अगदी आयुष्याच्या संध्याकाळी चहा पिता पिता काय हे राजकारण बघवत नाही मला, भयंकर आहेत सगळे असं. अरे पण तुमचा रोल काय? तुम्ही काय करणार आहात? राज ठाकरेंची यात भूमिका काय आहे हे मला कळत नाहीये. आणि या सगळ्याचा संदर्भ एकूण खरोखरच जेवढ्या जागा त्यांना लढवायच्या, ते म्हणतात की मला सव्वाशे, सव्वा दोनशे, अडीचशे जागा लढवायच्या आहेत, नक्की काय होईल? पण आता पुढचा मुद्दा असा आहे की त्यांनी त्यांनी एक महत्वाची गोष्ट म्हणजे त्यांनी आता याच्यामध्ये जी भूमिका घेतलेली आहे ती भूमिका प्रामुख्याने आरक्षणाच्या अनुषंगाने आहे. आता आरक्षणाबद्दल राज ठाकरेंची भूमिका अशी आहे, ती अनेकदा त्यांनी मांडली आहे की जातीपातीचं राजकारण मला मान्य नाही. आता राज ठाकरेंची ही भूमिका वरवर पाहता बरोबर वाटते का? अगदी बरोबर वाटते की जातीमध्ये विखार असता कामा नये, दोन जाती परस्परांशी बोलत नाहीत असं असता कामा नये, जात ही माणसाची ओळख असू नये, हे अगदी खरं आहे. पण असं म्हणताना raj thackeray एका मोठ्या सामाजिक वास्तवाकडे दुर्लक्ष करतात. त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये बोलताना असा उल्लेख केला की आरक्षणाचा मुद्दा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मांडला आणि खरं म्हणजे त्याही पूर्वी त्याही पूर्वी महात्मा फुल्यांनी मांडला आणि त्याही पूर्वी राजर्षी शाहूंनी मांडला. आता त्यांना म्हणजे राजर्षी शाहू महाराजांच्या पूर्वी फुले होते हे बहुधा क्रम माहिती नाहीये, पण एनिवे त्यांनी फुले शाहू आंबेडकर असं जी काही मांडणी केली ते त्यांना जेवढं समजलंय त्या प्रकारे मांडणी केली आणि त्यामध्ये त्यांनी आरक्षणाचं समर्थन केलं, पण हे आरक्षण हे आर्थिक निकषावर असलं पाहिजे असं म्हटलं. मुळात राज ठाकरेंना आपलं सामाजिक वास्तव कळलेलं नाहीये. राज ठाकरेंनी हे जाहीरपणे म्हटलं पाहिजे की आरक्षणाच्या मुद्द्यावरून राजकारण पेटू नये, आरक्षणाच्या मुद्द्यावरून कोणीही जातींचं राजकारण करू नये, आरक्षणाच्या मुद्द्यावरून जातीय हिंसाचार वाढू नये आणि अशा प्रकारचा प्रयत्न कोणीच करू नये, हे अगदी खरं आहे, त्यांनी असं म्हटलं पाहिजे. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून सगळ्या सत्ताधीशांनी काय प्रकारची भूमिका घेतली हे त्यांना म्हणता येणं अगदी शक्य आहे. सत्तेमध्ये जेव्हा काँग्रेस होतं तेव्हा काँग्रेसनं काय केलं, भाजप होतं भाजपनं काय केलं, हेही बोलता येणं शक्य आहे. पण आरक्षण हे जातीवर असू नये, ते आर्थिक निकषांवर असावं असं जेव्हा raj thackeray म्हणतात तेव्हा त्यांनी जरा सामाजिक वास्तवाचा अभ्यास केला पाहिजे. raj thackeray ज्या वर्गातून आले तो प्रिव्हिलेज्ड वर्ग आहे, त्यांना हे समजणं कदाचित शक्य नाहीये, पण त्यांनी नीटपणे वाचन केलं पाहिजे, अभ्यास केला पाहिजे. प्रामुख्याने प्रबोधनकार ठाकरे यांची भूमिका त्यांनी व्यवस्थितपणे समजावून घेतली पाहिजे. प्रबोधनकार ठाकरे यांनी प्रबोधन नावाचं जेव्हा नियतकालिक तेव्हा सुरू केलं तेव्हा त्यांनी जी भूमिका मांडली होती आणि कर्मवीर भाऊराव पाटलांसोबत प्रबोधनकार ठाकरेंनी जे काम केलं की सर्वसामान्य घरातली मुलं शिकली पाहिजेत, त्यांना त्या प्रकारच्या संधी उपलब्ध झाल्या पाहिजेत. मुळामध्ये हा प्रश्न संधींचा आहे. संधींचा संधींची समानता मिळाली पाहिजे हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि केवळ जातीय निकषांवर जेव्हा संधींची समानता हिरावून घेतली जाते तर जात हा मुद्दा महत्त्वाचा असतोच. अनेकदा लोकांना असं वाटतं ना की, आणि असं वाटू शकतं म्हणजे विशेषतः तरुण मुला मुलींना ज्यांना काही फारसं माहिती नसतं त्यांना असं वाटतं की ह्या आरक्षणाच्या सगळ्या गोंधळामुळे हे सगळे निर जातीयवाद निर्माण झालेला आहे. त्यांना हे सांगितलं पाहिजे की आरक्षणामुळे जात तयार झालेली नाहीये, जातीमुळे आरक्षण आलेलं आहे. जात अगोदर आली मग आरक्षण आलं, आणि तेव्हा त्याच्या मागची भूमिका वेगळी होती की केवळ मी अमुक जातीचा आहे म्हणून माझ्यावर अन्याय होत असेल तर मग त्याला संधींची समानता असली पाहिजे, आणि संधींची समानता नसेल तर थोडंसं तुम्हाला वेगळ्या पद्धतीच्या त्यांना संधी द्याव्या लागतील, त्याला आरक्षण असं म्हटलं जातं. बरं, आरक्षणाची कल्पना वेगवेगळ्या प्रकारे अगदी अनेक ठिकाणी आहे, अमेरिकेमध्ये सुद्धा आरक्षण आहे. त्यामुळे मला असं वाटतं की मुळात हा मुद्दा लक्षात घेतला पाहिजे की आरक्षणाची कल्पना काय, आरक्षणाचा हेतू काय, त्याच्यामध्ये आर्थिक निकषांवरच आरक्षण हा मुद्दा पूर्णपणे वेगळा आहे. आरक्षण हा गरिबी हटावचा मुद्दा नाही की तुम्ही गरीब आहात आणि तुमची गरिबी हटवायची असेल तर आरक्षण आहे, असा आरक्षण हा मुद्दा नाही आहे. आरक्षण हा मुळामध्ये सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे तो सामाजिक समतेचा, सामाजिक न्यायाचा विचार आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि हे लक्षात येत नाही म्हणून अनेकदा गडबड होते. राज ठाकरेंना सुद्धा आरक्षणाचा अर्थ कळलेला दिसत नाहीये, त्यामुळे ते सरळसोटपणे विश्लेषण करतात की जे वरवर पाहतं बरोबर वाटतं. त्यांचा हा मुद्दा मान्यच आहे की जातीय आरक्षणाच्या निमित्ताने कोणीही जातीय हिंसाचारापर्यंत जाऊ नये, जातीय दंगली पेटतील अशा प्रकारचं वातावरण तयार करू नये, हे सगळं मान्य आहे. पण म्हणून आरक्षणाचा मूळ विचार जो आहे त्याबद्दल राज ठाकरेंनी जरा अभ्यासपूर्वक पद्धतीने व्यक्त झालं पाहिजे. मी मागे असं म्हटलं की समजा केवळ गरीब या जातीचा आणि गरीब त्या जातीचा याच्यामध्ये खूप मोठा फरक असतो. हा जो मुद्दा आहे त्यामुळे त्याच्यावर आपल्याला काम करावं लागणार आहे. आरक्षण आणि जात व्यवस्था याचं सामाजिक वास्तव याचा उल्लेख आणि याचा विचार राज ठाकरेंनी फार नीटपणे केला पाहिजे. त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये अनिल शिदोरेंचा उल्लेख केला की अनिल शिदोरेंना कोणीतरी विचारलं कुठेतरी धाब्यावर की आप कौन से जाती के हो, तर हे हे आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये येणं फार गैर आहे वगैरे, हे सगळं मान्य आहे. मला असं वाटतं की अनिल शिदोरे आणि बाकी सगळ्या टीमनं त्यांना समजावून सांगितलं पाहिजे की बरोबर आहे, आपला जो आता मुद्दा मांडायचा आहे तो मुद्दा आपण मांडूया, आरक्षणाबद्दलची भूमिका पण मांडूया, पण सरसकट आरक्षण आर्थिक निकषांवर करावं आणि आरक्षण असूच नाही जातीवर असं करून चालणार नाही. त्याच्यामध्ये सामाजिक न्यायाचा मुद्दा एक वेगळा आहे, त्याबद्दलही आपल्याला बोलावं लागणार आहे. ज्याप्रमाणे महिलांचं आरक्षण आपण वेगळ्या प्रकारे मान्य केलं की आता आपण जर अचानकपणे म्हटलं की स्त्री पुरुष सगळेच माणूस आहे त्यांना सारखं, पण तरीही महिलांना वेगळं आरक्षण देण्याची आवश्यकता यासाठी आहे कारण महिलांना पिढ्यानेपिढ्या ज्या प्रकारची संधीची समानता नाकारली गेली म्हणून महिलांना आता आपल्याला त्या अर्थानं थोडंसं हे करणं आवश्यक आहे. त्यामुळे मला असं वाटतं की या याचा विचारच वेगळ्या पद्धतीने केला पाहिजे. आणि मी म्हटल्याप्रमाणे हे केवळ भारतामध्ये आहे असं नाही, ते अन्यत्र सुद्धा आहे. फक्त भारतामध्ये जात वास्तव आणि जातीची उतरंड हे भारताच्या आणि हिंदू धर्माच्या सगळ्या व्यवस्थेचं एक व्यवच्छेदक वैशिष्ट्य आहे. त्यामुळे आपल्याकडची व्यवस्था वेगळी आहे. पण संधींच्या समानतेसाठी या प्रकारचे विशेष सुविधा देणं, विशेष संधी देणं, आरक्षण देणं हे हे सगळीकडेच घडतं. त्यामुळे त्याबद्दल जरा राज ठाकरेंनी विचार केला पाहिजे. पण एनिवे, माझा मुद्दा असा आहे की राज ठाकरे सरळसोटपणे बोलतायत. त्यांचा मुद्दा आता असा आहे की जरांगे पाटील यांचं जे आंदोलन आहे तर ते शरद पवारांनी सुरू केलेलं आहे, शरद पवार uddhav thackeray यांनी सुरू केलेलं आहे आणि महाराष्ट्राचं नुकसान करतात. ठीक आहे, त्याबद्दल त्यांना काय भूमिका मांडायची ती भूमिका त्यांनी मांडावी. पण मी म्हटल्याप्रमाणे मुळात राज ठाकरेंनी ठरवावं लागेल की आपण नक्की काय भूमिका मांडतो आहोत. आता दिसतंय असं की राज ठाकरेंनी साधारणपणे या प्रकारची भूमिका मांडत जावी, त्यामुळे महाविकास आघाडीची वोट बँक ही कमी व्हावी, राज ठाकरेंनी ती वोट बँक आपल्याकडे घ्यावी आणि त्याचा महायुतीला फायदा व्हावा, असं साधारणपणे गणित आहे असं अनेकांना वाटतं. मला माहिती नाहीये नक्की काय डोक्यात आहे, पण मला हे कळत नाही की एकीकडे त्या अमोल मिटकऱ्यांसारख्या आमदाराला ज्या प्रकारे अख्खी मनसे ट्रोल करत सुटलेली आहे, चूक कोणाची बरोबर कोण हा मुद्दाच नाहीये, पण एकूण मनसेच्या लेखी अमोल मिटकरी हा काही हा महत्वाचा विषय असू शकत नाही, त्यापेक्षा फार मोठे मोठे विषय आहेत. मुळात राडा करणं, गोंधळ करणं, काहीतरी तुटून पडणं, एवढं सगळं करत बसणं याच्यापेक्षा सुद्धा व्यापक राजकारण आपल्याला उभं करावं लागणार आहे, हे राज ठाकरेंच्या लक्षात आलं पाहिजे. हे मुळामध्ये हे शक्य आहे की आता राज ठाकरे जे काही बोलतायत, जे काही मांडतायत, जे भूमिका घेतायत त्याचा कदाचित फायदा, जर कदाचित फायदा हा होऊ शकतो भाजपला किंवा महायुतीला. मी म्हटल्याप्रमाणे राज ठाकरे जी वोट बँक त्यांच्याकडे असेल, अर्धा टक्के असेल, पाव टक्के असेल, एक टक्का असेल, ते कदाचित महाविकास आघाडीची या प्रकारची वोट बँक जी काही आहे की जी मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनामुळे महायुतीपासून पूर्णपणे गेलेली आणि महाविकास आघाडीकडे गेलेली आहे, त्यातली काही मतं कदाचित राज ठाकरे या भूमिकेमुळे घेऊ शकतात. आरक्षणाला थेट विरोध, मनोज जरांगे पाटलांना या प्रकारे थेट विरोध, अशा प्रकारची भूमिका राज ठाकरेंशिवाय कोणी घेऊ शकत नाही. राज ठाकरे ती भूमिका थेटपणे घेऊ शकतात आणि कदाचित त्याचा त्या वोट बँकेचा महायुतीला फायदा होऊ शकतो. शिवाय uddhav thackeray विरुद्ध राज ठाकरे अशा संघर्षामध्ये कदाचित उद्धव ठाकरेंची काही मतं काय शून्य पॉईंट एक दोन तीन टक्के जे असतील ती कदाचित राज ठाकरेंना मिळतील, असा होरा महायुतीचा असू शकतो आणि त्यामुळे राज ठाकरेंना या प्रकारे प्रोजेक्ट करणं हे भाजपला कदाचित योग्य वाटत असेल सुद्धा, पण हे उलटंही घडू शकतं. उलटं दोन तीन पद्धतीने घडू घडू शकतं. एक म्हणजे जेव्हा संघर्ष असा होईल की uddhav thackeray विरुद्ध एकनाथ शिंदे विरुद्ध राज ठाकरे, तेव्हा राज ठाकरे हे एकनाथ शिंदेची सुद्धा मतं घेण्याची शक्यता नाकारता येत नाही, असं घडू शकतं. त्यामुळे ते केवळ इकडचीच मतं घेतील असं मानण्याचं कारण नाही, ते महाविकास आघाडीची मतं घेतीलच, पण कदाचित ते महायुतीची प्रामुख्याने एकनाथ शिंदेची सुद्धा मतं घेऊ शकतात. कारण शिवसेनेमध्ये जे काही झालंय की शिवसैनिकांपुढे, शिवसेनेच्या मतदारांपुढे तीन पर्याय असतील, uddhav thackeray, एकनाथ शिंदे, राज ठाकरे. तर कदाचित उद्धव ठाकरेंची वोट बँक आता बऱ्यापैकी स्थिर झालेली आहे, एकनाथ शिंदेची मात्र वोट बँक आणखी अस्थिर आहे. त्यामुळे एकनाथ शिंदेच्याच वोट बँकमधला एखादा शेअर, काही शेअर राज ठाकरे घेतील का, हा पण विचार आपण तेवढाच केला पाहिजे. दुसरीकडे अजित पवारांच्या अनुषंगानं जी जी भूमिका मांडली जाते किंवा अमोल मिटकरींच्या अनुषंगानं जे मनसे करते आहे त्याचाही फटका नक्की कोणाला बसेल हे बघितलं पाहिजे. पुढचा जो मुद्दा आहे तो असा की अर्थातच शेवटी राज ठाकरेंची प्रतिमा ही ज्या प्रकारे मराठी अशा प्रकारची प्रतिमा आहे, मराठी भाषिक भाषक, महाराष्ट्र प स्वप्रांतीय आणि परप्रांतीय ही जी भूमिका आहे, आता बऱ्याच ठिकाणी मोठमोठ्या म्हणजे आपण जर बघितलं तर मुंबईमध्ये प्रामुख्याने जे मतदारसंघ येतात त्या मतदारसंघाचा विचार केला आणि अलीकडे अन्यत्र सुद्धा बऱ्यापैकी अमराठी मतदार हा मोठ्या संख्येने वाढलेला आहे. असे जे परप्रांतीय मतदार आहेत की जे परप्रांतीय मतदार हे भाजपमुळे, म्हणजे भाजपकडे खरं म्हणजे येण्याची शक्यता आहे, तर ते मतदार जर raj thackeray आणि भाजप सोबत आहे असं वाटलं तर ते मतदार उलटपक्षी भाजपपासून दुरावतील का, असं पण एक मुद्दा आहे. आता त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये raj thackeray वेगळेच लढणार असल्यामुळे तो कदाचित मुद्दा फारसा येणार नाही. पण एक शक्यता अशी आहे की राज ठाकरेंना सोबत घेतल्याचा महायुतीला फायदाच होईल असं मानण्याचं कारण नाही, कदाचित फटका बसू शकतो, पण महायुती त्यांना सोबत घेणार नाही, वेगळं लढवेल. पण वेगळे लढवलं तरी सुद्धा मतांचं विभाजन हे भाजपच्या सोयीचंच होईल असंही मानण्याचं कारण नाही. तर दोन्ही अर्थानं मला असं दिसतंय की कोणती भाजपची आहे आणि याच्यामध्ये एक नक्की आहे, कदाचित राज ठाकरेंचा फायदा, राज ठाकरेंना सोबत घेतल्याचा किती फायदा होईल, raj thackeray वेगळे लढल्याचा किती फायदा होईल. मला असं दिसतंय की raj thackeray वेगळेच लढतील आणि raj thackeray वेगळे लढण्याचा फायदा आहे असं आता भाजपला वाटतं आहे. तर raj thackeray वेगळे लढले तर भाजपला किती फायदा होईल ही सगळी गणितं वेगळी. पण राज ठाकरेंना मात्र कधीतरी शांतपणे आपल्या भूमिकांचा नीटपणे विचार करण्याची आवश्यकता आहे. प्रबोधनकारांची भूमिका काय, आपली भूमिका काय, हा विचार केला पाहिजे. दुसरं म्हणजे आपली स्वतःची भूमिका काय, दोन हजार नऊला आपण काय भूमिका घेतो, चौदाला आपण काय भूमिका घेतो, एकोणीसला आपण काय भूमिका घेतो, चोवीसला आपण काय भूमिका घेतो, हे भूमिका आपण अशा कशा बदलतो आणि एवढ्या भूमिका बदलून सुद्धा लोकांनी आपल्याला स्वीकारावं अशी तुमची अपेक्षा असेल आणि पुन्हा काही झालं तर माझे लोक आहेतच, माझे कार्यकर्ते आहेतच, मग तुम्हाला तुमचा चेहरा आरशात बघावा लागेल, तुम्हाला तुमची पाठ आरशात बघावी लागेल, तुम्हाला तुमचं पोट आरशात बघावं लागेल. अलीकडे शरीराचे अनेक अवयव राज ठाकरेंना आठवत आहेत. अमेरिकेहून आल्यानंतर त्यांच्या एका अवयवानं आनंदानं हंबरडा फोडला होता. ते आता raj thackeray काय बोलतील काही सांगता येत नाहीये, पण मला असं वाटतं की राज ठाकरेंनी आता फार गंभीरपणे आपल्या भूमिकेचा विचार करण्याची वेळ आलेली आहे. नाहीतर, आणि हे मी का सांगतोय, एक महाराष्ट्रातला एक अत्यंत महत्त्वाचा प्लेअर, एक महत्त्वाचा राजकीय नेता, महत्त्वाचा राजकीय पक्ष की ज्याचं एक काही गारूड आहे, करिश्मा आहे, आकर्षण आहे, लोकांना महत्त्वाचा वाटतो, असा नेता या प्रकारे त्याच्या भूमिकांच्या बदलामुळे त्या पक्षाचं पण नुकसान होऊ नये आणि महाराष्ट्राची भूमिका मांडणारा एक पक्ष जो आहे, मी म्हटलं ना की हे बघा असं आहे की राजकारणामध्ये सगळ्याच पक्षांची सगळ्या विचारांची आवश्यकता आहे असं मानणारा मी आहे, की त्यांची त्यांची आपली एक स्पेस असते, ती स्पेस प्रत्येकाला मिळाली पाहिजे. राज ठाकरेंनी आपली स्पेस गमावू नये या सगळ्या गोंधळामध्ये आणि कोणीतरी त्यांचा वापर करू नये हे मात्र मला निश्चितपणे वाटतं. काय होईल माहिती नाहीये, तुम्हाला काय वाटतं? जे वाटतं ते लिहा कमेंटमध्ये. बाकी बोलत राहू, भेटत राहू.